जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे अशी की शिक्षक भरती संदर्भात आहे. शिक्षक भरतीसाठी उमेदवाराचे उपोषण सुरू आहे. हे जे उपोषण आहे हे पुणे येथे आयुक्त कार्यालयासमोर जे शिक्षक वृंद आहे त्यांनी उपोषणाचं हे एक अस्त्र उपसलेलं आहे आणि आयुक्त कार्यालयासमोर ते उपोषणाला बसलेले आहे. त्यांची अशी मागणी आहे की शिक्षक भरती ही नियमित होत नाही. आता दोन हजार सतराला झाली होती आणि आता नंतर दोन हजार बावीसला आली, म्हणजे पाच वर्षानंतर ही शिक्षक भरती होऊ होऊ घातली होती दोन हजार बावीसला. आता या सर्व क्रायटेरियामध्ये उमेदवारांचे वय वाढत जाते, त्यांनी या कालखंडामध्ये काय करावं, रोजगार मिळत नाही आणि जे पात्र असूनसुद्धा त्यांना शिक्षक भर म्हणजे त्यांचं जे स्वप्न असते शिक्षक होण्यासाठी ते पूर्ण होत होत नाही. जो आता आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट दररोज नवनवीन योजना जाहीर करत आहे, म्हणजे योजनाचा एक प्रकारचा पाऊसच ते पाडत आहे आणि या सर्व योजनासाठी गव्हर्नमेंटकडे सर्व पैसा आहे, परंतु शिक्षक भरती करण्यासाठी, नवीन शिक्षक भरती करण्यासाठी गव्हर्नमेंटकडे पैसा नाही आहे. जो देशाचं भवितव्य घडतो, जो देशाचं भवितव्य घडतो तोच हा शिक्षक हतबल होताना आपल्याला दिसते. दरवर्षी केंद्र सरकारची K V S, N V S ही शिक्षक भरती होते, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटची पाच वर्षातून एकच वेळा शिक्षक भरती होते. यासाठी कोण जबाबदार आहे? डी एड बी एड धारकांनी काय करावं? तसंच आता दोन हजार बावीसमध्ये जेव्हा शिक्षक भरती झाली त्यामध्ये त्यांनी क्रायटेरिया ठेवला होता की म्हणजे दोन हजार एकवीसचं शिक्षण त्यांना चालत नव्हतं, म्हणजे दोन हजार एकवीसचं जे कोणी एम ए झाले असेल ते त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन चालत नव्हतं. हे कसा निर्णय, हा कुठला निर्णय गव्हर्नमेंटचा? म्हणजे यांना दोन हजार वीसचं सतराचं असं शिक्षण चालत होतं, पण दोन हजार एकवीसचं एम ए झालेल्या उमेदवारांनी काय करावं? तो बेरोजगार नाही काय? मग बेरोजगार होणार नाही काय? त्याची पात्रता असूनसुद्धा काही विद्यार्थी, लाखो विद्यार्थी असे होते की त्यांनी शिक्षक भरतीसाठी त्यांना अप्लाय करता आलं नाही पोस्ट ग्रॅज्युएशन असूनसुद्धा. यासाठी जबाबदार कोण मग? अशा विविध मागण्या शिक्षकांच्या आहे आणि हा हा एक चांगला म्हणजे गोरगरिबांसाठी हा एक एकच अस्त्र असते, ते म्हणजे उपोषणाचं, सरकारकडे आपल्या मागण्या सादर करायचं आणि तेच या भावी शिक्षकांनी आयुक्त कार्यालयासमोर केलेलं आहे. जोपर्यंत आता शिक्षक भरतीची रिक्रुटमेंट निघत नाही तोपर्यंत ते उपोषणाला ठाण मांडून तिथं बसणार आहे. असा व्हिडिओ आपण साम टी व्हीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पहा आता हा संपूर्ण एक स्पेशल रिपोर्ट साम टी व्हीचा.
एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. एकीकडे सरकार योजनांचा पाऊस पाडतंय तर दुसरीकडे शिक्षक भरती मात्र रखडलेली आहे. या विरोधामध्ये आता बेरोजगार शिक्षक उमेदवारांनी बेमुदत अग्नित्याग आंदोलन सुरू केलंय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले बेरोजगार शिक्षक उमेदवार हे गेल्या आठवडाभरापासून पुण्याच्या शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करतायत, मात्र त्यांची दखल कुणीच घेत नाहीये. त्यामुळे आंदोलकांनी आता उपोषणास्त्र उगारलेलं आहे. सरकारनं तातडीनं शिक्षक भरती फेज टू सुरू करावी अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत जाहिरात देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. दहा टक्के पदकपात.